ठाम निश्चय डिटर्मिनेशन हा असा प्रेरक शक्ती आहे जो व्यक्तीला आव्हाने पार करण्यासाठी, उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी आणि वैयक्तिक तसेच व्यावसायिक जीवनात यश मिळवण्यासाठी मदत करतो. तो सहनशीलता, शिस्त आणि उद्देशाची जाणीव निर्माण करतो, ज्यामुळे व्यक्ती अनिश्चिततेचा सामना करू शकते आणि अडचणींवर मात करू शकते. ठाम निश्चयाने सकारात्मक सवयी विकसित होतात, आरोग्य टिकवले जाते आणि वैयक्तिक ध्येय गाठले जाते. हा संयम, समजूतदारपणा आणि अर्थपूर्ण नातेसंबंध जोपासण्याचे वचन पाळतो. ठाम निश्चय मानसिक ताकद निर्माण करतो आणि तणाव, चिंता आणि भावना यांचे योग्य व्यवस्थापन करण्यात मदत करतो. ठाम निश्चय सातत्यपूर्ण प्रयत्न आणि मुंबईसारख्या स्पर्धात्मक वातावरणात परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता सुनिश्चित करतो. ठाम निश्चयी व्यक्ती आव्हानांवर नाविन्यपूर्ण उपाय शोधण्याची शक्यता अधिक असते. हे आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण करते, जे नेत्यासाठी अत्यावश्यक आहे. आयुर्वेद मन आणि शरीराच्या संतुलनावर भर देतो, जो ठाम निश्चय विकसित करण्यासाठी महत्त्वाचा आहे. तो शारीरिक आणि मानसिक सहनशक्ती वाढवण्यासाठी काही उपाय सुचवतो. दोषांचे असंतुलन लक्ष केंद्रित क्षमता आणि इच्छाशक्तीवर परिणाम करू शकते. वैयक्तिक आहार, योग आणि ध्यान यामुळे दोष संतुलित होतात आणि स्पष्टता आणि ठाम निश्चय वाढतो. शिस्तबद्ध दिनक्रम शरीर आणि मन नैसर्गिक लयांशी सुसंगत ठेवतो. अभ्यंग आणि प्राणायाम यांसारख्या क्रिया मानसिक लक्ष केंद्रित सुधारतात आणि व्यत्यय कमी करतात. अश्वगंधा आणि ब्राह्मी यांसारख्या औषधी मेंदूची सहनशक्ती वाढवतात आणि ताण कमी करतात. सात्विक आहार आणि वातावरण स्वीकारा, जे शांत आणि ठाम मनोवृत्ती विकसित करतात. तामसिक आणि राजसिक प्रभाव टाळा. कर्मयोग म्हणजे कर्तव्य समर्पणाने आणि फळांपासून अलिप्त राहून करा. या तत्वाने ठाम निश्चय कायम राहतो, कारण प्रयत्नांवर भर दिला जातो, निकालांवर नाही. स्वतःला स्वप्रयत्नाने उन्नत करा. आत्मनिर्भरता आणि अंतर्गत शिस्त ठाम निश्चय निर्माण करतो. भगवंत कृष्ण ठाम निश्चयाचे वर्णन करतात, जो प्रतिकूलतेनाही अढळ राहतो. उच्च तत्वे आणि मूल्यांशी संलग्न राहून सहनशीलता विकसित करा. स्थितप्रज्ञ स्थितीचा सराव करा, जी भावनिक अस्थिरतेला दूर ठेवते आणि ठाम निश्चय बळकट करते. वेळेचे व्यवस्थापन करा. संतुलित आहार आणि नियमित व्यायाम यांसारख्या आयुर्वेदीय तत्वांचे पालन करा. दररोज ध्यान किंवा योगा करा, जे मन केंद्रित ठेवते आणि शहरी ताण कमी करते.
आपल्या करिअरमधील अल्पकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्टे ठरवा. प्रेरणादायक व्यक्तींशी संपर्क साधा, जे आपल्या व्यावसायिक प्रवासात मार्गदर्शन करू शकतील. कौशल्ये सुधारून मुंबईच्या गतिशील नोकरी बाजारात प्रासंगिक रहा. दररोज भगवद्गीतेचे वाचन करा, ज्यामुळे शक्ती आणि दिशा सापडेल. सेवा कार्य करा, ज्यामुळे व्यक्तिमत्व सुधारते आणि उद्देशाची जाणीव होते. मुंबईच्या सतत बदलणाऱ्या वातावरणाशी जुळवून घ्या. ठाम निश्चय आणि लवचिकता यांचा समन्वय साधा, ज्यामुळे आव्हानांवर प्रभावीपणे मात करता येईल. ठाम निश्चय हा वैयक्तिक समाधान आणि व्यावसायिक यशाचा आधारस्तंभ आहे. आयुर्वेदाच्या सर्वसमावेशक सराव आणि भगवद्गीतेच्या आध्यात्मिक शिकवणींच्या साहाय्याने मुंबईत राहणारे लोक अढळ लक्ष केंद्रित आणि सहनशीलता विकसित करून जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती करू शकतात.